नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दहा ओळीचा निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दहा ओळीचा छोटा आणि सुंदर निबंध. एक नंबर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू, मध्य प्रदेश येथे झाला. दोन नंबर, त्यांचे वडील रामजी आंबेडकर आणि आई भीमाबाई धार्मिक व कष्टकरी स्वभावाचे होते. तीन नंबर, लहानपणी त्यांना भीमराव या नावाने ओळखले जायचे. चार नंबर, डॉक्टर आंबेडकर हे भारतीय समाजसुधारक, राजकारणी आणि संविधानाचे शिल्पकार होते. पाच नंबर, बाबासाहेबांनी दलित समाजाच्या उद्धारासाठी आणि अस्पृश्यतेच्या विरोधात अनेक चळवळी केल्या. सहा नंबर, बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डॉक्टरेट मिळवली. सात नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान देशाला अर्पण केले. आठ नंबर, एकोणीसशे नव्वद साली त्यांना भारतरत्न या सर्वोच्च सन्मानाने गौरविण्यात आले. नऊ नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी या जगाचा निरोप घेतला. आणि शेवटचा दहा नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व आहेत. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.